नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी माझी आई या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. माझी आई. आई म्हणजे शब्द नसतो, ती म्हणजे संपूर्ण जगण्याची भाषा असते. माझ्यासाठी आई ही फक्त नाते नसून ती माझ्या प्रत्येक श्वासाची सावली आहे. आई म्हणजे घरातील देव्हाऱ्यातला दिवा, जो सतत लुकलुकत राहतो पण कधीही विझत नाही. तिच्या हातातली ऊब म्हणजे माझ्या आयुष्याचं कवच आणि तिच्या डोळ्यातली माया म्हणजे समुद्रापेक्षाही अथांग, समुद्रापेक्षाही अथांग. ती साध्या शब्दात बोलते, पण त्या शब्दात इतकी ताकद असते की माझ्या मनावरचे काळे ढग क्षणात दूर होतात. तिचा हसरा चेहरा पाहिला की थकवा दूर पळतो आणि तिच्या आशीर्वादाने तर अशक्यही शक्य होतं. आई म्हणजे त्यागाचं मूर्त रूप. स्वतःच्या इच्छा, परीक्षा तिने नेहमीच बाजूला ठेवल्या, पण माझ्या छोट्याशा इच्छा तिने जपून पूर्ण केल्या. तिचं ऐ अस्तित्व म्हणजे शांत नदीसारखं, जी स्वतः वाहत राहते पण आसपासच्या भूमीला हिरवाईनं नटवते. आज मी कितीही मोठा झालो तरी तिच्या कुशीत शिरलो की मला पुन्हा पुन्हा लहानपण मिळाल्यासारखं वाटतं. आई ही माझ्या आयुष्याची पहिली गुरु, पहिली मैत्रीण आणि पहिली देवता आहे. खरं तर आई या शब्दाला निबंधाची गरजच नाही, कारण आई स्वतःच एक जिवंत निबंध आहे. प्रेम, त्याग, सेवा आणि मायेचं आणि मायेचं. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.